मित्रांनो, मागील काही दिवसांपासून जरांगे पाटील सतत हेच बोलत आहेत की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार पाडू किंवा दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार उभा करू. तर या संदर्भात अनेक नेत्यांना प्रश्न विचारले जातात तेव्हा अनेक जण याचे उत्तर देत नाहीत, परंतु पंकजा मुंडे यांनी आज उत्तर दिलेले आहे आणि ते पण स्पष्ट शब्दात सांगितले आहे की मला जे करायचे आहे ते मी करूनच दाखवेल, मी उगाच बोलत बसत नाही, अशा प्रकारचे त्यांनी दोन शब्दात उत्तर दिलेले आहे. आता अप्रत्यक्षपणे त्यांनी जरांगे पाटलांना टोला मारलेला आहे की मागील काही दिवसांपासून फक्त एवढीच गोष्ट बोलत आहेत की आमची एकोणतीस ऑगस्टला बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये आम्ही ठरवणार आहोत की आम्हाला पुढचा निर्णय कसा घ्यायचा आहे. आणि या संदर्भात अनेक नेते हे रिप्लाय द्यायचं टाळत आहेत, कारण जरांगे पाटलाच्या थोडं जरी विरोधात गेलं तर मराठा समाज हा खूप जास्त आक्रमक होत आहे अशी भीती पण वाटत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनेक नेत्यांना असं वाटत आहे की ते खूपच जास्त खालच्या पातळीवर जाऊन टीका करतात किंवा कसल्याही प्रकारची भाषा वापरत आहे. या कारणांमुळे एकतर समाजामध्ये सुद्धा वाईट परिणाम होत असतात किंवा रिस्पेक्ट राहत नाही आणि याच कारणामुळे म्हणा किंवा मनोज जरांगे पाटलांच्या भीतीमुळे कोणी सुद्धा उत्तर देत नाही असे सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर मित्रांनो, तुमचे यावर मत काय आहे ते मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि हा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.